हाय मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Manoj Vlogvala चॅनलवर. तर पुन्हा आम्ही आज आलेले आहे खाडीमध्ये. आपल्या गावठी भाषेमध्ये काय सांगत?
खाजनात.
खाजनात. हा, तर मित्रांनो, खाजनात आलेले आहे. तर मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलाच, खाडीमध्ये आम्ही आलेले होते तेव्हा तुम्हाला काय पकडून दाखवेल आपले?
निवटे, निवटे.
हा, निवटे मासे. तर आज तुम्हाला खेकडा पकडून दाखवणार आहे किंवा चिंबोरी. आपल्या हिंदी भाषे, मराठी भाषेमध्ये सांगतात खेकडा चिंबोरी आणि इंग्रजीमध्ये क्रॅब आणि आमच्या गावठी भाषेमध्ये, आदिवासी भाषेमध्ये बेलकड.
बेलकड.
तर बेलकडा खदनात आलो हा, तर फार म्हणजे एक वेगळीच मजा राहील. दरा गवसायची, बिडा गवसायची ना खणायची. खणा पण साहित्य आलेलं आहे, दाखव. याला काय सांगतात आपले?
खलपा.
खलपा. आणि या यो आकडा, तार, ताराचा आकडा बनवेल. मग याखाल ताणून काढायचा असा ना याखाल खणायचा, म्हणजे कसं हाताला चावू नाही, फार मजा येईल. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघत राहा. आता लगेच लवकर लवकर आम्ही दरा बिडा गवसू ना खणा सुरुवात करू. तू खणशील ना?
मी खणून दाखवते.
हा? खणशील का नाही? हा ना, मग मी पण खणन. तर व्हिडिओ नक्कीच पाहत राहा आणि व्हिडिओला कोणी नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा. आणि सोबत एक नवीन फीचर आलेलं आहे, हाईप करा. लाईक केल्यावर हाईप करायचे ऑप्शन देईल, तर सर्वांनी सर्वांनी मित्रांनो नक्कीच हाईप करा. चला, व्हिडिओ आजच्या सुरुवात करू. चला, दरा नांगत लवकर लवकर. तर मित्रांनो, आता दर बिड गवसा लागतील बेलकडाचे ना, मग खणाया. लवकर लवकर दरा गवसा. हं? आहे कुठे? हा, ये ना, ये चालेल ना, ये माग ये ना दिसत, ये बारीक बारीक. याच्यात बेलकड हुआ. तू दर खणशील काय? हा, खण बरा, खण. तू खण, तू खण ना, मग मी खणन. बाईटे, तू मदत करू लाग जा इकडे ना.
बाई, चिखल काढा.
मदत करू लाग जा मम्मीसला. मम्मीसला पहिला खणायला पाहिजे आहे. ये ना, दर आहे सगळं बेस मोठा. अशीच माती काढ. तुला बेलकडा खणा शिकवू. मी तर खणच. डायरेक्ट हात नको खालतो येत, नाही तर एखादा कसा वरतीच राहत ना, तर चावत. पहिले चिखल काढून लाग. पहिला बेलकड ना हिला खणा लाव न मग का मी खणन. हा, असा जात आहे तर असा असा जात आहे. हा, तिकडची इकडे खण. हा, असाच खण, डायरेक्ट हात नको घालू. आता खली सारखी लागेल. हा, आम्हाला माल काढ. हा, होसान तर जात आहे. खण ना माल खण डायरेक्ट, म्हणजे कसा या खालूच खलप्या खालूच असा चिखल काढ ना, डायरेक्ट हात केला खालच.
पाणी.
पाणी नाही तर तार घालून ना आता.
पाणी दिल रहे ते जल रहे ना. तरी ती.
<laughs> हटू काय? इकडे ना हटू.
हा पहिलाच बेलकड आहे बरा.
<laughs> आजची ना, आजची ना असं काढ ना, आजची ना असं खण. काढ, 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 काढ. पहिला बेलकड काढून दाखव. बोहनी सी तू पैसेच करा लागेल.
तू दरा घुसून ठेवता हो तिकड. जा. दर नांगून ठेव ना, तर ना काढ्या होय. दरा घुसून ना, ये झाडाची ना, ये झाडाची मोडून ना, तशी उभी करून ठेव. म्हणजे कसा दरा समजतील असा. पटापट दरा घुसून ठेव, मग टाइम नाही लावून. 15-20 असेल बेलकडा खणा पाहिजे ताच. आतले, आतले. आता आतले तर ताणून काढ ना. ताणून काढ ना. हलूच काढ, हलूच, नाही तर विरवशील. हं? ये, आला, आला. <laughs> हात घाल ना त्याला, शिंगडा पण नाही मिला. हात घाल ना. अरे हाताखाल धर ना, शिंगडा कुठं आहे? दाखव आता कॅमेऱ्यात. कॅमेऱ्यात दाखव ना.
धरला, धरला, धरला.
हं?
धरला. काढला.
ये मित्रांनो. बर का? गवसील आहे काय दर? हं? कोणचा? ये दर मला वाटतं नाही हो. आम्हाला बरं असं वरत वरत यो काढत नाही पूर्ण. आकड्या खाल काढ ना. आत, हा, दर आत जात हो ना, दर वरच वरतच जाय ना. असा नाही काही पण. जसा उलटा काही करायचा. आत दर जाय ना, ते बेलकडाचा दर. असा नाही काढायचा, असा काढत नाही याचा.
असा.
हा, ते बेलकडाचा दर आहे. आत जाय ना हे, ते बेलकडाचा दर होत आहे. तसा नको करू, आता असा करत जा ना, असा सीधा. तारेचा आकडा घालून नाही ना घाला लागेल.
थांबतो.
हा?
तारेचा माती काढली ना. आता
बरं. खण जरा खण, आजचीच खण असा. आजचीच खण होत आहे. दरावर खण ना, खण डायरेक्ट. सुट्टा कर. त्या निघाली.
बर.
बारका होते ना कोडाक मोठा.
दर तसा आता पण त्याच्या.
दर बारका ना. ये ना कोडाक मोठा. बारका मोड. तसं दाखव ना. दाखवलं नाही पहिला. चला पटापट खणू, लवकर लवकर. तर मित्रांनो, एक बारीकला दर होता तिकडे सापडला, बीड सापडला होता, तर वहिनीच खणत आहे. तर सांग मी खण. ही आमच्याकडची खाडी ना, तर फार मोठी खाडी मित्रांनो. तर महिन्याची <laughs> दोनदा अशी खुटी आहे म्हणजे, तर खुटीला सुख पूर्ण ना, तर तोडल्या बेडकडाच खणायची फार मजा रे. तर दरा गवसत आहे ना. व्हिडिओ लास्टवरी नांगाल ना मित्रांनो, तर तुम्हाला मी शेवटला बेलकडा खाली करून दाखवून पूर्ण ओरी टप्पामध्ये, म्हणजे टोटल आम्ही बेलकडा कोणी खणू ना, ते पण तुम्हाला लास्टला पाहायला भेटेल. अ? लगेच आहे काय?
हा अरे, दर फार मोठा हवा, पण आत हवा तरी खणू येईल आपले. खणू, खणू. आहे काय?
आहे.
काढला? नक्कीच आहे काय? दाखवा.
नाही. तर आत आहे.
आत आहे. जिरा खंत.
असं नाही.
तार घाल ना.
तार घाल.
तार घाल. बारकी बारकी निघत आहे बेलकडा पण. बारकी बारकी बेलकडा निघत आहे. बारीक बारीक दरा खणू म्हणजे कसा, बिडा बारीक बारीक खणू ना तर लवकर लवकर खणू तसा. निघाला? ते वरतं तर होते काढ, हे काढ ना.
तर आकडा ये येत आहे.
आकडा, हा, आकडा बरोबर नाही ना. हा, काढ.
ए, बारकान दबे ये तरी मोठा मन.
हा. हो, शिंगडा ना.
शिंगडा तरी आमन मोठा.
मस्त ना? होतं ना शिंगडा कसं वरती कडे? मोड. दाखव असा.
या. खणू नाही ना, यो काय तर.
यो काय तर, कोडी खण. मोठा आहे? हो, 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 आलो.
नाही, शिंगडा तरी ना.
बापरे. बेस मोठा तगडा हवा येत. खणा लागल यो मलाच परत.
बरं, काढतो.
काडी टोचून ठेवत आहे निशाणी, नाही तर विसरवल. उभी करून ठेव, उभी. अशी, हा, उभी करून ठेव. हा, अशी उभी करून ठेव. हा. तर एक 5 मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे मित्रांनो. पाणी म्हटलं पिऊन, फार तहान लागली. पाणी ना ते घेतूच यायला लागलं असा बाटली भरून, बाटली भरून.
बाटली भरून.
धर ना, धरा पाहिजे ना तो. कसा मित्रांनो, पाणी आणात लाग ना, फार मग तहान लाग, असा खणून खणून हटवा ना त्याच्याकरता. पे पटकन सगळे, मी पे पेला. असा तर उचलवलं पण याच्या. लाला पे ना तो मोठा दर नागेला आहे ना, तो आता खणायचा आहे. तर ते काडी टोचून ठेवलेला आहे. तर व्हिडिओ नक्कीच बघत राहा. आता लास्ट तो बेलकड खणून दाखवन ना, मग टोटल तुम्हाला बेलकडा दाखवणार आहे मी. तर लहा लहा पेन घे, पेन घे पाणी. पे, पे. नाही तर बायू लढत हवी घरा बारकी प्रगती. लवकर लवकर आता जायला लागेल. तो लास्टचा शेवटचा एक खणू बेलकड. हो काय? चला लवकर चला आता. पाणी पिला ना, तो आता शेवटचा एक बेलकड तुम्हाला खणून दाखवा ना, मग टोटल कोडी खणली ती दाखवा मित्रांनो. आता मोबाईल धरायला लागेल. हो काय? शूटिंग करतोस? हा, तर मित्रांनो, आता माझी पाळी आहे खोदायची, बेलकड खणायची. आता खणून दाखव तुम्हाला, पटकन खणून दाखव.
वरतच हवा एखादा बेलकड आहे का काय आहे ते?
नाही.
ये वरतच एकदम. रंग आहे दाखव ना मला रंगसी. दिसे काय? रांगसी दाखव ना एकदम तसे. ते ना वरत हिलवलं का नाही ते? ये ये
बाय.
चावल ते चावल ते
मम्मीची बोलत होत.
बारकाच हवा पण तारे काढा. ये वरतच निघाला.
पण बारका
हो हो हो.
जोडाक तर तोडाकूच बेलकड.
ये मित्रांनो दिसतंय? ये खणला आंदे वरी दे
दिस.
मोडता.
मोठा तिला
ये.
खाण्याच्या तर का
तर एक दुसरा मी एक मोठं बघून ठेवलेलं होतं ना दर, ते करून दाखव तुम्हाला आता. ये मोठा दर आहे ना काय, पण झाडात आहे. ये ना ते दर ये.
झाडात आहे.
झाडात आहे. ये करून दाखवा. ये याला खाना लागली तार जर बैठा घेऊन दे.
दे.
याला वाल असा मोठा दर आहे. रांगशी दाखव ना दर.
ऐ.
का थवा काय
वाना देखते नहीं.
दर दिसे काय?
दिसे ना.
ये झाडा ना, झाडा पण त्याची होता चावत आहे नाही ते.
वरतच. हातलं काय हातलं?
आहे रांगसी आहे ना.
हातलं.
आला निघाला निघाला निघाला.
नंतर.
जो चावायचा होता. ये ना बघा दिसे काय?
हा, दिस.
असं त्याला काय तोडलं हाव या तोडला आंदेवरी.
तो पडला.
तर मित्रांनो, आता शेवटचा तुम्हाला मोठा दर आहे ना, तो खणून दाखवू. बारकीच बेलकडा तर निघत, पण यात तरी मोठा निघत का नाही तर तुम्ही सांगा. छान दर दाखव पडा कोणता आहे तो. ही काडी टोचून ठेवील, ती काढून टाकू. हे काड्या तू टोचून ठेवील ना? हे काड्या टोचून ठेवते काढून. कोणाला चालेल पडा मोठा दाखवणार अंगाशी जरा. किती चालेल आहे बघा, मोठे मोठे पाय. तर बारकत निघत आहे, पण निघत का नाही मोठा, तर खणा सुरुवात करा. बारकीत निघत, जरा मोठी तरी मरत काय, काय माहित. चालेल तर फार दिसत आहे. तर मित्रांनो बघा, आता खणला आहे, बेलकड आहे यात आत लावला. तर तसे जरा रांगसी दाखव, आत लावला आहे, बेलकड आहे एकाला आकड्याखाल काढून.
हिलवला तर दिसेस. हालचाल करत होतं.
समोर निघाला बारकाच.
त्यांना निघाला त्यांना. शिंगडा बेस करणार.
यो. पक्का मन मोठा हवा काय नाही जास्ती मोठा.
शिंगडा पण
ये. दिसे?
मोठा. हा, दिसे.
आण दे रे बाई. एक शिंगडा ठेवला? घेतला तू? कुठे? चला लवकर चला, लवकर चला. तर मित्रांनो, खूप उशीर झालेला आहे, भरपूर टाइम केलेला आहे, 3 तास जास्त झाले आणि आमची लहान बेबी पायू लढत असेल प्रगती. चला लवकर दाखव खेकडे. भरपूर असे खेकडे पकडलेले आहे, भाजीपुरता जास्त झालेले आहे. आता घरी जाऊन तुम्हाला खाली करून दाखवतोय. तर मित्रांनो, तुम्हाला आता खाली करून दाखवतोय खेकडे किती आहे ते. खाली कर गमेल्यामध्ये किती आणले ते बघा. <laughs> धवेल पण आहे तसंच. धवा लागतील, धवा लागतील, धवाया. थोडे थोडे. तर मित्रांनो, जास्त खणले असते, पण कसं आपल्याला व्हिडिओ पण बनवायचा होता ना, तर खूप उशीर झाला, पण भरपूर पकडलेलं आहे बघा तरी पण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, खाडीला खेकडे पकडण्याचा आवडला असेल नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करा आणि सोबत हाईपसुद्धा करा मित्रांनो. लाईक केल्यावर हाईप करायची सुद्धा येते. तर चला आजचा व्हिडिओ संपवू. Bye bye.